ओम नारायणाय श्री महाविष्णू सर्वधिपतये मूळपुरुष विश्वगुर्वे महाशक्तिरूपाय भगवान श्री स्वामी समर्थाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे आज या स्वामी आईचा तू संदेश दुर्लक्ष करू शकणार नाहीस. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर आज तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण करणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, माझा तुझ्यावरती विश्वास आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत शांत मनाने स्वामी आज्ञा समजून दुर्लक्ष न करता ऐकणार आहेस. कारण बाळा, तुझ्या शत्रूने आजपर्यंत तुझ्या आयुष्यातील सर्व दरवाजे तुझ्यासाठी बंद केलेत. पण बाळा, त्यांना हे माहीत नाही की स्वामी माऊलीची शक्तीचा दरवाजा नेहमी तुझ्यासाठी सदैव उघडा आहे. कोणीही कितीही प्रयत्न करू दे तुला मागे खेचण्याचा, तुझा विश्वासघात करण्याचा, तुला प्रत्येक कार्यातून मागे खेचण्याचा, तुला कितीही वेदना, दुःख, त्रास देण्याचा, पण बाळा, आता या सर्वांचा सामना या स्वामी माऊलीशी आहे. बाळा, तू निश्चिंत राहा. आता तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही तुझे यश, तुझे स्वप्न, तुझे ध्येय पूर्ण करायचे आहे, तुला त्याकडे पूर्णतः लक्ष द्यायचे आहे. स्वामी म्हणतात, हे सर्व पाहण्यासाठी आता आम्ही आहोत, निश्चिंत राहा. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझे भाग्य बदलणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये अद्भुत चमत्कार घडणार आहे. कारण ही स्वामी आई आता निरंतर तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आईचे आशीर्वाद आणि प्रेम सदैव तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, निसंकोच, निशंक मनाने, सकारात्मक मनाने सर्व कार्यास सुरुवात कर आणि त्यामध्ये तुला तुझ्या मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. कारण बाळा, आजपर्यंतचा तुझा काळ खूप संघर्षाचा होता. या लोकांमुळे तुला तुझ्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागला आहे. तू या शत्रूंमुळे तुला खूप काही भोग भोगावे लागले आहेत. खूप काही अशा चुकीची तुला शिक्षा मिळाली आहे जी तू तुझ्या हातून कधीही घडली नाही. पण बाळा, त्यांना माहीत नाही या सर्वांचा सर्व हिसाब आता त्यांच्या समोरसुद्धा होणार आहे. हे सर्व भोग त्यांच्या वाट्याला सुद्धा येणार आहेत. कदाचित हे लोक सर्व विसरले असतील की प्रत्येक कर्माचा फेरा हा प्रत्येकासमोर न चुकता फिरत असतो. मग ते तुमचे कर्म चांगले असो किंवा वाईट असो, जर त्यांनी त्याचे कर्म वाईट केले असतील तर या सर्वांचा फेरा त्यांच्यासमोर येणारच. बाळा, तू निश्चिंत राहा. तू स्वतःला खूप काही त्रास करून घेतो. बाळा, आजपर्यंत तू जी काही आमची निरपेक्ष भक्ती केली आहेस, अखंड नामस्मरण केले आहेस, सर्व काही आमच्यापर्यंत पोहोचले आहे. तुझ्या दुःख वेदना जे तू आजपर्यंत सहन केले आहेस बाळा, सर्व काही आम्ही जाणत असतो. पण तुम्हाला असे वाटत असेल की स्वामी माऊलींपर्यंत हे माझे दुःख यातना पोहोचते की नाही, पण बाळा, हे आम्ही जेव्हा तुम्हाला योग्य वेळ आल्यानंतरच या सर्वांमधून अलगद बाहेर काढत असतो. असे समज की तोपर्यंत तुझी ही खूप कठीण परीक्षा चालू असते आणि आम्हाला माहीत आहे माझा स्वामीप्रिय बाळ प्रत्येक कठीण परीक्षे परीक्षेचा सामना देत असतो, न घाबरता, न खचता, न माघार घेता. कारण त्याला आमच्यावरती प्रचंड विश्वास असतो की कितीही कठीण प्रसंग आले, कितीही मोठे दुःख संकट आले, माझ्यावरती आले, माझ्या कुटुंबावरती आले, तरी स्वामी माऊली माझ्या निरंतर पाठीशी आहे. स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद माझ्यासाठीच आहेत. बाळा, हाच तुझा खंबीर विश्वास तुला प्रत्येक कठीण परिस्थितीतून बाहेर खेचला जातो आणि तू प्रत्येक परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा बाळा, निशंक हो, निर्भय हो, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नको, कारण तुझी आता कठीण परीक्षा संपली आहे, तुझे भोग संपले आहेत. आता तुझ्या भाग्यात अद्भुत चमत्काराची वेळ आली आहे. हो बाळा, आता ते सुख, आनंद, वैभव तुझ्या आयुष्यामध्ये धावत्या दिशेने येत आहेत. हे सर्व घेण्यासाठी तू आनंदाने तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कार घडायला वेळ लागणार नाही. तुझे जीवन आता सुख, समाधान आणि आनंदाने भरले जाणार आहे. हो बाळा, कारण हा तुझ्या आयुष्यामध्ये संदेश नाही तर शुभ संकेत देणारा हा शुभ संदेश तुझ्या वाट्याला आला आहे. तेव्हा बाळा, आनंदाने या संदेशाचा स्वीकार कर, कारण यामध्ये तुझ्या भाग्योदय करणारी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. हो बाळा, तेव्हा दुर्लक्ष करू नको. ह्या आनंदाच्या बातमीचा स्वीकार कर आणि संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्या त्या नकारात्मक लोकांना तुझ्या आयुष्यातून आम्ही दूर केले आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. अशक्य शक्य करणारे आशीर्वाद आता तुझ्या दिशेने येत आहेत. सर्व गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे होणार आहेत. भाग्य बदलणार आहेत. बाळा, या संदेशासाठीच स्वामी माऊलीने तुझी निवड केली आहे असे समज, कारण आता शत्रूंची हार निश्चित होणार आहे. विजय तुझाच होणार आहे. बाळा, जे काही तू शोधत आहेस ते तुझ्या समोर आहे. जी काही तुला योग्य संधी हवी आहे ते सर्व काही तुझ्या समोर आहे. तेव्हा बाळा, तुझ्या कुटुंबावरील पूर्ण संकट आता टळले जाणार आहे. खूप मोठी इच्छा तुझी पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. स्वामी माऊली तुझ्या पाठीशी निरंतर उभी आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको, कारण चिंतेने काहीही साध्य होत नाही. विनाकारण तुम्ही तुमच्या मनाला, तुमच्या आरोग्याला त्रास करून घेता. म्हणूनही चिंता करू नका, कारण बाळा, जर आमच्यावरती तुमचा प्रचंड विश्वास आहे ना, मग तुम्ही घाबरता कोणाला? आता कोणासमोरही गुडघे टेकायचे नाहीत. कारण बाळा, जर तुम्ही मला आर्त मनाने हाक मारली आहे तर तुमच्यासाठी मी धावत आलो आहे. ही स्वामी माऊली तुला कुठल्याही संकटामध्ये कधीही एकटे सोडणार नाही. हो बाळा, आता सर्व स्वप्न पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात धावत्या दिशेने येत आहेत. बाळा, सर्व इच्छा, सर्व मनाप्रमाणे तुला सर्व इच्छित प्राप्त होणार आहे.
स्वामी म्हणतात, बाळा सुखी राहा, आनंदी राहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता सर्वच चांगले होणार आहे. फक्त मनामध्ये सकारात्मक विचार ठेव आणि शांत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. ज्यांना गरज असेल त्यांना हे सुंदर मार्गदर्शन शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.